घरातील भांडणे, कटकट आणि पैशाची ओढाताण तुम्हाला त्रास देते. थांबा. सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला या उपायाने तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता आणि पितृदोष कायमचा संपेल. नमस्कार मित्रांनो, आपल्याच नलवर तुमचे मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, या वर्षी आपल्याला एक असा दुर्मिळ योग मिळत आहे जो अनेक वर्षांनी जुळून आला आहे, तो म्हणजे सोमवारी कोजागिरी पोर्णिमा. हा दिवस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी, चंद्र आणि भोलेनाथ म्हणजेच महादेवाचा आशीर्वाद एकत्र मिळण्याचा महायोग आहे. घरात सतत भांडणे, कलह होतात. पती पत्नीमध्ये कटकट कधीच संपत नाही. घरात पैसा येतो पण टिकत नाहीये आणि तुम्हाला जाणवतंय की कुठलातरी पितृदोष किंवा घरगुती दोष तुमच्या सुखाला ग्रहण लावत आहे. आज मी तुम्हाला एक अचूक आणि शक्तिशाली उपाय सांगणार आहे. सोमवारी कोजागिरीच्या संध्याकाळी तुम्हाला फक्त एक वस्तू कपूरसोबत जाळायची आहे आणि मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, भांडणे आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य व पितृदोष एका क्षणात नष्ट होतील. हा योग इतका प्रभावी का आहे ते आधी समजून घ्या. सोमवार हा दिवस चंद्र, सोम आणि महादेवाला समर्पित आहे. पौर्णिमा म्हणजे चंद्राची पूर्ण कला. चंद्र हा आपल्या मनाचे, शांतीचे आणि सौख्याचे प्रतीक आहे. जेव्हा सोमवारी पौर्णिमा येते तेव्हा आपल्या मनाला ऊर्जा मिळते आणि नकारात्मकता दूर होते. महादेवाच्या कृपेने आपल्या कुटुंबावर असलेले सर्वात मोठे दोष आणि अडथळे दूर होतात. याच रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते. जेव्हा महादेव तुमच्या मार्गातील अडथळे दूर करतात तेव्हा लक्ष्मी मातेला तुमच्या घरात प्रवेश करणे सोपे होते. या महायोगात हा उपाय केल्यास तुम्हाला खालील गोष्टींपासून तात्काळ मुक्ती मिळते. नवरा बायकोची कटकट आणि घरातील दोष, पितृदोषामुळे येणारे अडथळे व अपयश, अखंड दारिद्र्य आणि धनाची हानी. आता वेळ आहे त्या एकमेव चमत्कारी वस्तूचे नाव जाणून घेण्याची, जी तुमच्या घरातील नकारात्मकतेला मुळापासून जाळून टाकेल. ती वस्तू आहे गुग्गुळ किंवा लोबान. गुग्गुळ किंवा लोबान याचा धूर हा अत्यंत शुद्ध मानला जातो. हा धूर जादूटोणा, वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा त्वरित नष्ट करतो. आयुर्वेदात आणि ज्योतिषशास्त्रात याचा वापर घरात शांती आणि समृद्धी आणण्यासाठी केला जातो.
उपाय करण्याची अचूक वेळ सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या संध्याकाळी, म्हणजेच सूर्यास्त झाल्यानंतर लगेच असा करा उपाय. साहित्य: 2 गुग्गुळाचे छोटे तुकडे, देशी कपूर, भीमसेनी कपूर सर्वोत्तम, एक मातीचा दिया किंवा धूपपात्र. पूजा: देवघरात नेहमीप्रमाणे दिवा लावा. त्यानंतर हा उपाय सुरू करा. क्रिया: मातीच्या दिव्यामध्ये किंवा धूपपात्रामध्ये कपूर ठेवा आणि त्याला पेटवा. त्यावर लगेच गुग्गुळाचे 2 तुकडे ठेवा. धूर: हा धूर ज्या खोलीत जास्त भांडणे होतात तिथे, विशेषतः नवरा-बायकोच्या बेडरूममध्ये, घराच्या मुख्य दारावर आणि तिजोरीजवळ दाखवा. हा धूर घरात फिरवताना फक्त शांतपणे एक मंत्र म्हणा, नमः शिवाय आणि श्री श्रीये नमः. या गुग्गुळाच्या धुरामुळे तुमच्या घरामध्ये जमा झालेले जड नकारात्मक अडथळे निघून जातील. महादेव तुमच्या मनाला शांती देतील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरातील पैशाचे स्रोत खुले करेल. तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की दुसऱ्या दिवसापासून तुमच्या घरातील वातावरण पूर्णपणे बदलले आहे. भांडणे आपोआप कमी होतील आणि पैसा टिकायला लागेल. हा उपाय 7 पिढ्यांच्या दारिद्र्याचा शाप आणि पितृदोष दूर करण्याची क्षमता ठेवतो. मित्रांनो, हा केवळ एक विधी नाही, तर एका महायोगचा लाभ घेण्याची संधी आहे. हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. तुम्ही हा सोमवारी कोजागिरी पौर्णिमेचा उपाय नक्कीच करणार आहात का? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच शक्तिशाली आणि अचूक उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सर्वांना सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.